सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये व शहराच्या मध्यवर्ती भागात असणारा आज भुईकोट किल्ला आज आपण पाहणार आहे. सुंदर हा भुईकोट किल्ला आहे. अतिशय मजबूत अशी ही वेस आपणाला पाहायला भेटते. भुईकोट किल्ल्याचा मेन भाग आपण पाहणार आहे. या वास्तूचे सिमेंटने काही प्रमाणात नूतनीकरण करण्यात आले आहे. नगरदुर्गाची खूण सांगणारी ही एकमेव वास्तू आज उभी आहे. बाहेरील बाजूस आपणाला दोन विरगळ व या ठिकाणी पूर्वी मंदिर असणार त्याचे दगडी अवशेष अशा या भिंतीमध्ये वापरण्यात आलेले आपणाला दिसत आहेत. या दरवाजाच्या आतील भागात काही अंतरावर डफळे सरकार यांचा 1 एकर परिसरात पसरलेला भुईकोट किल्ला आहे. या दरवाजाच्या समोरच्या बाजूस आपणाला हनुमान मंदिर पाहायला भेटते. चला जतच्या भुईकोट किल्ल्याची सफर करू. प्राचीन इतिहास असलेल्या सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याला सातवाहन, वाकाटक, राष्ट्रकूट, यादव, बहामनी व मराठा सत्तांचा प्रभावशाली इतिहास लाभला आहे. उमराणे येथील प्राचीन मंदिरात इसवी सन 11 व 12व्या शतकातील काही प्राचीन शिलालेख आढळून येतात. यात कलचुरी घराण्यातील राजा बिज्जलदेव याने या मंदिरांना
महाराजांच्या पुतळ्यापासून आता आपण सरळ निघालेलो आहोत.
दान दिल्याची नोंद येते. पुढे मुस्लिम राजवटीत 1681मध्ये विजापूरच्या आदिलशाहीने सटवाजी डफळे यांना जतची जहागिरी दिल्यावर जत संस्थान व डफळे राजघराणे उदयास आले. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सटवाजी राजे यांनी धनाजी जाधव व संताजी घोरपडे यांच्या बरोबरीने आपल्या 16,000 सैन्यासह मुघल सेनेवर हल्ला केला. पेशवाईच्या काळात जत हे स्वतंत्र संस्थान होते. या संस्थानावर डफळे घराण्याची सत्ता होती. सावनूरच्या नवाबाच्या बंदोबस्तासाठी जाताना डिसेंबर 1755मध्ये बाळाजी पेशवे यांनी जत येथे मुक्काम केल्याची नोंद आढळते. आता आपण या भुईकोट किल्ल्यामध्ये जात आहे. असा हा जतचा भुईकोट किल्ला खूप सुंदर आहे. तसेच कर्नाटक स्वारी दरम्यान थोरले माधवराव पेशवे देखील जत येथे मुक्कामी असल्याची नोंद आहे. आता आपण या भुईकोट किल्ल्याच्या आतील भागात आलो आहे व आतील भाग आपण पूर्ण पाहणार आहे. या ठिकाणी यायचे असेल तर शहरामध्ये आपण चिनगी बाबा मंदिर अशी चौकशी केली तर आपण या किल्ल्यापर्यंत सहज येऊ शकतो. व आपण जत शहरामध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे डफळापूर रोडवर, त्या ठिकाणावरून डाव्या हाताने एक 5 मिनिटाच्या अंतरावर किल्ल्यापर्यंत सहज येऊन जातो. भुईकोट किल्ला आहे. हा असा परिसर, ही कमान आहे अशी व आतमध्ये आपल्याला हे असं पाहायला भेटेल. वरच्या बाजूस एक बुरुज आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊ आपण. प्रथम पाठीमागचा भाग पाहून येऊ.
हे असा भाग आहे. तो एक बुरुज आहे, त्या ठिकाणी एक बुरुज आहे. किल्ल्याचे अवशेष, भुईकोट किल्ला आहे. जत शहरापासमध्ये आल्यानंतर आपणाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे व त्या पुतळ्यापासून थोडं थोडं पुढं डाव्या साईडला आल्यानंतर आपणाला या किल्ल्यापर्यंत पोहोचून जातो आपण. हा बुरुज बाहेरून छान दिसतो. पुढं आल्यानंतर आपणाला असं त्या बाजूला बुरुज दिसत नाही. तीन बुरुज तर व्यवस्थित आहेत. चला या बुरुजावर जाऊ आपण आता. बुरुजावर आलो आपण. या बुरुजावरून सर्व गाव आपणाला पाहायला भेटत. तो एक भक्कम बुरुज आहे व असं गाव. आपण आता हा बुरुज पाहिला आहे व हा बुरुज पाहून आपण पुन्हा मुख्य दरवाजापाशी जाऊ व किल्ल्याच्या आपण आत आल्यानंतर हे पाहू शकतोय आपणाला या ठिकाणी अशा कडेसुद्धा पाहायला भेटत आहेत. व्यवस्थित अशी 1 2 3 असा वर जाण्यासाठी मार्ग. यल्लम्मा देवी, बंकेश्वर मंदिर, सिंगादेवी, अंबाबाई मंदिर.
हे मेन देवस्थान ना काका? बरोबर. आता चिनगीबाबांचे दर्शन घेऊन आपण पुढील किल्ल्याचा भाग पाहत आहोत. हे पाहू शकतोय आपण या ठिकाणी असे वास्तू पाहायला भेटत आहेत आपणाला या मंदिरामध्ये. आपण या बुरुजाच्या बाजूला जायला प्रवेश बंदी आहे. ह्या बुरुजावर जाण्यास बंदी आहे. असा बुरुज आहे. ठिकाणावरून आपणाला समोर जाता येते, परंतु ते बंद ठेवलं आहे. एका नजरेच्या टप्प्यात आपण हा भुईकोट किल्ला पाहू शकतो. पूर्ण छोटेखानी आहे, लगेच जाईल. गावात आल्यानंतर जत शहरामध्ये आल्यानंतर आपण आपल्या गडावर येण्यासाठी आपण प्रथम चिनगीबाबा मंदिर कोठे आहे याची चौकशी करावी. अशी चौकशी केल्यानंतर आपण या किल्ल्यापर्यंत येऊ शकतो. भुईकोट किल्ला आहे, बघाय 10 ते 15 मिनिट पुरेसे होऊन जातील. छोटेखानी आहे पण सुंदर आहे, नक्की करावा. तालुका जत आणि जिल्हा सांगली या ठिकाणी असणारा हा जतचा भुईकोट किल्ला आहे व भुईकोट किल्ला पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहोत. हनुमानरायाची मूर्ती आहे. असा वाड्याच्या आतील भाग पाहू शकतो. असं जुन्या वास्तू ठेवण्यात आल्या आहेत.
दरवाजाचा भाग असा आहे. मुख्य प्रवेशद्वार, प्रवेशद्वाराच्या बाहेर आपणाला शरपशिल्पे पाहायला भेटत. त्या ठिकाणी एक व हे असं नक्षीकाम, घोडे वगैरे वरच्या बाजू आणि हा एक बुरुज व या बाजूचा एक बुरुज, दोन बुरुज आहेत भक्कम. गडाचा हा खूप भक्कम बुरुज आपणाला पाहायला भेटत आहे. अतिशय बलदंड आहे व समोरचा जो बुरुज आहे तो सुद्धा असाच बलदंड बुरुज आहे. ते पाहू शकतो आपण असा वाडा थोडं नूतनीकरण केलं आहे. एक मंदिर आहे परंतु ते बंद आहे.